शेतकऱ्यांच्या व्यथा सोशल मीडियावर प्रभावीपणे मांडणाऱ्या हिंगोली जिल्ह्यातील एका युवकाचं कौतुक थेट माजी मंत्री महादेव जानकरांनी केलं आहे. सेनगाव तालुक्यातील ब्रह्मवाडी गावातील प्रसन्न मस्के या विद्यार्थ्याने तयार केलेले व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जानकरांनी त्याला प्रत्यक्ष भेट देऊन आशीर्वाद दिला. हिंगोली जिल्ह्यातील ब्रह्मवाडी गावातील प्रसन्न मस्के हा विद्यार्थी केवळ दहावी मध्ये शिकत असला तरी त्याने शेतकऱ्यांच्या दुःखाची जाणीव समाजासमोर मांडण्यासाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर केला आहे. त्याचे वास्तव्यदर्शी व्हिडिओ अल्पावधीत प्रचंड व्हायरल झालेले आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री महादेव जानकर हे अतिवृष्टीग्रस्त भागाच्या दौऱ्यावर असताना त्यांनी हिंगोलीच्या शासकीय विश्रामगृहात प्रसन्न मस्के याची भेट घेतली. या भेटीत जानकरांनी प्रसन्नच्या वैचारिक जाणीवेचं कौतुक करत त्याला सांगितलं, तू अभ्यास कर, कलेक्टर हो आणि शेतकऱ्यांसाठी लढ, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. News Xpress साठी हिंगोलीवरून गोपाल सातपुते यांची बातमी.